गेल्या काही दिवसांपासून nashik जिल्ह्याचा विविध भागात वादळी वाऱ्यांसह ढगफुटी सदृश्य व विजांच्या कडकडांसह पाऊस पडत असून त्यात नागरिकांचे प्रचंड हाल व अतोनात नुकसान होत आहे. दिनांक तेरा जून दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच ते सहाच्या सुमारास देवळा तालुक्यातील महाल पाटणे, मेशी, निंबोळा या गावासह परिसरात प्रचंड विजाच्या कडकडासह वादळी वाऱ्याने थैमान घातल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. या पावसामुळे परिसर जलमय दिसून आला आहे. परिसरातील खेडोपाडी व वाड्या वस्तींवर असणाऱ्या नागरिकांचा या पावसामुळे संपर्क देखील तुटला होता. या परिस्थितीत देवळा ग्रुप फाउंडेशनचे सदस्य प्रवीण चव्हाण, वाल्मिक ठाकरे, राहुल चव्हाण, अजय सोनवणे यांच्यासह कार्यकर्त्यांनी मदतीचा हात पुढे करत पाण्यातून नागरिकांना सुरक्षित स्थळी पोहोचवण्याचे काम केले आहे. या पावसामुळे शेतीतील व रस्त्यालगत असलेली झाडे देखील उन्मळून पडली आहे. म्हणून काही दिवसात अजून अशा पावसाचा अंदाज असून नागरिकांनी सतर्क राहण्याची सूचना प्रशासनाकडून केली जात आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, देवळा.